नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि पुन्हा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो इन्स्पायरिंग इंग्लिश अकॅडमी छत्रपती संभाजीनगरमध्ये, the number one the best academy in Sambhajinagar. Lesson सुरू आहे आपला लेसन नंबर 14, पण त्याच्या आधी मला तुम्हाला खूप काही इम्पॉर्टंट सांगायचं आहे. तुमच्यापैकी खूप विद्यार्थ्यांचे मला मेसेज असे आलेत की सर, आम्ही शिकतोय पण आमचं मन लागत नाही, आम्ही करिअरमध्ये फोकस करायचं ट्राय करतो पण आमचं मन लागत नाही, सारखं सारखं 100 ऑप्शन डोक्यामध्ये येतात आणि तिकडे जायचं मन करतं, आम्ही काय करू आम्हाला समजत नाही आहे. एक गोष्ट ऐका, तुम्ही एक बुक वाचलं असेल ज्याचं नाव आहे पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड. खूप मस्त पुस्तक आहे, marathi व्हर्जन वाचलं नसेल तर त्याच्यामध्ये एक स्टोरी आहे, मी तुम्हाला ती स्टोरी सांगणार आहे. माझी ही इच्छा आहे की जर त्या स्टोरीला तुम्ही तुमच्या माइंडवर घेता किंवा तुमचं माइंडसेट त्या स्टोरीप्रमाणे तयार करताना यार, तुम्ही पॉसिबलच नाही तुम्ही सक्सेस होणार नाही, 100% सक्सेसफुल तुम्ही होणार. स्टोरी अशी आहे की एक राजा होता, त्या राजाकडे खूप कमी सैन्यबळ होतं आणि बाजूचा राजा त्याला खूप त्रास द्यायचा, पण त्या बाजूच्या राजाकडे लाखोचं सैन्य होतं, 10 लाख सैन्य होतं. पण हा जो राजा होता या राजाकडे फक्त 1 लाख सैन्य होतं. हा राजा सारखा विचार करायचा की यार त्याच्याकडे 10 लाख सैन्य आहे, माझ्याकडे फक्त 1 लाख सैन्य आहे, 10 लाख माझ्या 1 लाखावर इझिली भारी पडतील, मी करू तर करू काय, माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. पण काळानुसार त्या राजाचा त्रास याला खूप जास्त होऊ लागला. यानं विचार करा की आपण आक्रमण करूया, जो होगा देखा जाएगा, पण आपण आक्रमण करूया. आक्रमण करतो, या तीरावरून त्या तीरावर समुद्र पार करून त्या राजापर्यंत पोहोचतो ज्याच्याकडे 10 लाख सैन्य आहे. आक्रमण करतो, आक्रमण केल्यानंतर माहीत पडतं की यार ते 10 लाख जे आहेत ना सैन्य, ते माझ्या 1 लाखावर खूप भारी पडतंय, माझे सैन्य पळत आहेत, मी करू तर काय करू आणि आम्ही हारणार ऑब्व्हियसली. पण त्या राजाच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. राजा काय करतो माहिती आहे, राजा आपले सगळे जहाज जे आहेत ते जाळून टाकतो, वापस जायला रस्ताच नाही. जे सैन्य पळत होते ना भीतीनं, ते सगळे त्या जहाजावर चढत होते, पण आता जहाजा जळायला आता करणार तर करणार काय, ठीक आहे. तो राजा सगळ्यांना म्हणतो की भाई आता तुमच्याकडं एकच ऑप्शन आहे, एकतर तुम्हाला जगायचं असेल तर यांना मारून तुम्हाला जगायचं असेल, बाकी तुमच्याकडे काही ऑप्शन नाही आहे, एकतर तुम्हाला मरावंच लागेल आणि जगायचं असेल तर यांना मारा आणि मग जगा. हे ऐकून त्या सैन्याच्या मनामध्ये इतकी स्फूर्ती निर्माण झाली, ते 1 लाख सैन्य त्या 10 लाखांवर तुटून पडले. अशा प्रकारे त्या 1 लाख सैन्यानी त्या 10 लाख सैन्यांना मारून पाडला आणि तो राजा जिंकला. माहिती याच्यामध्ये काय जादू झाली? तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये फोकस करायचं असेल, काहीही करायचं असेल ना, तर सगळ्यात पहिले एक मेंटॅलिटी तयार करा की भाई माझ्याकडे याच्याशिवाय दुसरा ऑप्शनच नाही आहे, मला हेच करायचं आहे. खूप स्पर्धा परीक्षावाल्यांसाठी सर ही मेंटॅलिटी खूप इम्पॉर्टंट आहे. जर MPSC करत असाल, UPSC करत असाल, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षा काहीही करून तुम्हाला क्रॅक करायची आहे. जर नाही केली तर तुमच्याकडे काही ऑप्शन नाही आहे, मग तुमची लाईफ एकदम बोर होऊन जाईल, पानसट होऊन जाईल. खरी लाईफ जगायची असेल तर तुम्हाला हे क्रॅक करावंच लागेल. डोक्यामध्ये 100 ऑप्शन ठेवसाल तर काय होणार, तुमचं मन विचलित होईल. तुम्हाला या ठिकाणी बोर व्हायला लागलं तर तुम्ही त्या ठिकाणी जाणार, 100 ठिकाणी फोकस डिवाइड होणार आणि मग तुमचं सक्सेस रेट ॲटोमॅटिकली कमी होणार.
फक्त एकच डोक्यामध्ये ठेवा की मला इंग्लिश शिकायची आहे ना, माझ्याकडे हे करायशिवाय दुसरा ऑप्शनच नाही आहे. मला इंग्लिश शिकायची म्हणजे शिकायची आहे, स्पर्धा परीक्षा मला क्रॅक करायची म्हणजे करायची आहे, पोलीस ऑफिसर बनायचं म्हणजे बनायचं आहे, डॉक्टर बनायचं म्हणजे बनायचं आहे, इंजिनियर बनायचं म्हणजे बनायचं आहे. ही मेंटॅलिटी ठेवा, याच्याशिवाय दुसरा काही ऑप्शनच नाही आहे. प्लॅन बी काढून टाका, एकावर काम करा, एकावर फोकस करा. बोर झाले तर चालेल, पण तरी एकावर काम करा. I am damn sure तुम्ही सक्सेस होसाल. माझ्या लाईफमध्ये पण 100 प्रसंग घडले, पण I stayed focused. ठीक आहे, तुमच्याकडे पण ऑप्शन आहे, फोकस राहा. आतापर्यंत आपण बाकीचे टेन्सेस शिकलो, प्रेझेंट टेन्स शिकलो आणि पास्ट टेन्स शिकलो. प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ, त्याचे 4 पार्ट शिकलो. जर नाही बघितलं असेल तर मागचा व्हिडिओ बघा, पहिल्यापासून लेसन सुरू करा, you will definitely get the benefits of it. Past tense शिकलो, पास्ट टेन्समध्ये कशा प्रकारे सेंटेन्सेस तयार करायचे हे सुद्धा शिकलो. आता शिकणार आहोत फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्सचे 4 प्रकार सुद्धा आपण शिकणार आहोत, सिम्पल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि perfect continuous. Future perfect continuous हा आपण खूप कमी यूज करतो, हे तीनच आपण जास्त प्रमाणामध्ये यूज करतो डे टू डे लाईफमध्ये आपल्या, त्याच्यामुळे याला जास्त सिरियस नाही घेतलं तरी चालेल, तरी पण शिकून घ्या, शिकून घ्या. सीखने को क्या बुराई है भाई, ठीक आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चलो, विदाऊट एनी फर्दर अडू आपण सुरू करूया. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी आम्हाला सुपर चॅट डोनेट केलेली आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्हाला सुद्धा जर समजा सुपर चॅट डोनेट करायची असेल तर खाली thanks नावाचा ऑप्शन असेल तर थँक्सवर तुम्ही सुद्धा करू शकता. एनिवेज, आज आपण शिकणार आहोत फ्युचर टेन्सचे चारही टाईप, त्यामधले 2 आपण आज शिकूया, 2 आपण उद्या शिकूया. मी तुम्हाला सांगितलं होतं की सिम्पल म्हणजे नॉर्मल स्टेटमेंट, खूप साधी घटना. कंटिन्युअस म्हणजे त्या प्रॉपर काळामध्ये ती घटना सुरू आहे. परफेक्ट म्हणजे त्या प्रॉपर काळामध्ये ती घटना संपलेली आहे, संपलेली होती, संपलेली असेल. आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्यू म्हणजे खूप पहिले ती क्रिया सुरू झाली होती आणि अजूनसुद्धा ती सुरू आहे, सुरू होती, सुरू असेल. अशा प्रकारे सेंटेन्स आहे. फक्त कोणताही टेन्स शिकताना एक गोष्ट इम्पॉर्टंट ही आहे की तुम्हाला ना हे समजावं लागेल की ॲक्च्युली समोरच्याला बोलायचं काय किंवा मला बोलायचं काय. जोपर्यंत प्लॉट समजत नाही तोपर्यंत you are not going to understand the thing. त्याच्यामुळे समजा, शिका आणि मग नंतर बोलायला तयार करा. तुमच्या माइंडला कन्स्ट्रक्शन माहीत पडले ना, कन्स्ट्रक्शन जर का डोक्यात बसले, सब्जेक्ट नंतर या टेन्समध्ये कोणता व्हर्ब घ्यायचा, कोणता हेल्पिंग वर्ब घ्यायचा, कोणता फॉर्म घ्यायचा, तुमच्या डोक्याला नीट प्रिपेअर करा आणि मग बघा how you can speak English. ठीक आहे, सिम्पल फ्युचर टेन्स आपण शिकत आहोत, फ्युचर कंटिन्युअस टेन्स आपण शिकत आहोत आज. चला आपण सुरू करूया. बघा, पहिले ते जनरल बघूया काय प्लॉट आहे, कशा प्रकारे वाक्य बनतात. सगळ्यात पहिले मी खाईल, मी बोलेल, मी चलेल, मी जाईल. मी अजून खाल्लं नाही बॉस, पण मला भूक लागली, मी जेवेल.
कधी जेवेल हे समजणार नाही आहे तुम्हाला. मी होऊ शकतं मी आता जेवेल, मी उद्या जेवेल, मी 10 दिवसानंतर जेवेल, पण मी जेवेल भाई, ठीक आहे, मी जेवेल. सो जनरल स्टेटमेंट, मी करेल, मी खाईल, मी बोलेल, मी चलेल, मी जाईल, मी शिकवील, ठीक आहे, मी व्हिडिओ घेईल, मी व्हिडिओ बनवेल, जनरल स्टेटमेंट आहे, ठीक आहे. त्यावेळेस आपण सिम्पल फ्युचरचा वापर करतो. फ्युचर कंटिन्युअस कधी वापर करतो? भविष्यामध्ये एखादी घटना माझी सुरू असेल. उदाहरणार्थ मी जेवत असेल, म्हणजे यार जेव्हा तू येशील ना तेव्हा मी जेवत असेल, म्हणजे त्या टाईम स्लॉटमध्ये फ्युचरचा माझी ती क्रिया सुरू असेल, त्याला आपण फ्युचर कंटिन्युअस म्हणतो. फ्युचर परफेक्ट म्हणजे काय की जेव्हा तू येशील तेव्हा माझी ती क्रिया संपलेली असेल, मी अभ्यास केलेला असेल, मी ठीक आहे, मी सफरचंद खाल्लेलं असेल, मी झोपलेलो असेल, मी बसलेलो असेल, मी अभ्यास केलेला असेल, तुम्ही इंग्लिश बोलत असलेले असाल, अशा प्रकारचे सेंटेन्स तयार होतात. आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे काय? फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे एखादी घटना सुरू होईल आणि सुरू झाल्यानंतर खूप काळ चालेल आणि मग अजूनसुद्धा सुरू राहील. म्हणजे मी जेवण करत आलेलो असेल, मी 6 वर्षांपासून शिकत आलेलो असेल, मी एअर हॉस्टेसची ट्रेनिंग घेत आलेले असेल, आता नाही घेत आहात पण फ्युचरमध्ये तुम्ही घेत आलेले असाल, क्रिया सुरू करसाल आणि काही वेळ अजून चालेल, म्हणजे कंटिन्युअस त्या टाईममध्ये असेल, याला फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस असं म्हणतो. त्यामुळे म्हणतोय फक्त वाक्याचा प्लॉट समजून घ्या, समोरच्या स्पीकरला किंवा लिस्नरना बोलायचं काय, समजायचं काय हे लक्षात घ्या, and then you will able to make sentence. तुमचं ब्रेन ऑटोमॅटिक काम करतं, फक्त त्याला फ्लुएन्सी द्या, तर तुम्ही प्रॅक्टिस द्या. प्रॅक्टिस जर का द्यायची असेल तर this is our academy, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आपण शिकणार आहोत. एनिवेज चलो चलते भाई आगे, ठीक आहे. सगळ्यात पहिला टेन्स तुमचा आहे सिम्पल फ्युचर टेन्स. जसं की तुम्हाला सांगितलं, कधी वापरतो आपण? एखादी क्रिया भविष्यामध्ये होईल, कधी होईल माहीत नाही. उदाहरणार्थ मी जेवण करेल, कधी करेल माहिती का? नाही माहीत. तुम्ही व्हिडिओ पाहसाल, मी पाहेल. तुम्हाला कोणी म्हटलं की संयम सरांचे व्हिडिओ बघत जा, खूप चांगले असतात, मग तुम्ही काय म्हणसाल, ठीक आहे बघेल. बघेल म्हणजे तुम्ही कधी बघणार सांगितलं का? नाही, बघेल बाई फ्युचर, जसा वेळ भेटला तसा बघेल. सो फ्युचरमध्ये अशी क्रिया जी तुम्ही करसाल, ठीक आहे, पण ज्याचा प्रॉपर टाईम माहीत नाही आहे तुम्हाला, कधी होईल भविष्यामध्ये, खाईल पिल उडेल बसेल, ठीक आहे, अशा सेंटेन्सला आपण सिम्पल फ्युचर टेन्सचं कन्स्ट्रक्शन लावत असतो. कन्स्ट्रक्शन लक्षात घ्या, सब्जेक्ट मी तुम्हाला सांगितलं होतं सेम राहतो, ऑब्जेक्टसुद्धा तुमचा सेम राहतो, बदलतं काय तर तुमचं हेल्पिंग वर्ब आणि वर्बचा फॉर्म. आता फ्युचर टेन्स म्हटलं तर आपण फर्स्ट फॉर्म वापरला, सेकंड फॉर्म वापरला, थर्ड फॉर्म वापरला. फ्युचर टेन्समध्ये कशा प्रकारे आपण कोणता फॉर्म वापरायचा हे लक्षात घ्या. फ्युचर टेन्समध्ये व्हर्बचा कधीही पहिलाच फॉर्म असतो, पण फरक काय असतो त्याच्या आधी तुम्हाला विलचा वापर करावा लागतो. सगळ्यात सिम्पल टेन्स आहे, will, will be, will have, will be have, ती will have been, अशा प्रकारे तुम्हाला खूप सिम्पल सिम्पल सेंटेन्स तयार होतात, ठीक आहे.
कसे सेंटेन्स बनवायचे लक्षात घ्या. सगळ्यात पहिले सब्जेक्ट घ्यायचा, I, we, you, you, they, Ram and Sita, he, she, it, रामपैकी कोणताही सब्जेक्ट घ्या किंवा कर्ता घ्या. कर्त्यानंतर तुम्हाला विल घ्यायचा आणि व्हर्बचा फर्स्ट फॉर्म लावायचा आहे प्लस ऑब्जेक्ट लावायचा आहे. सिम्पल. जो बेस वर्ड बेस फॉर्म मी तुम्हाला सांगितला होता तो तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल बघा भाई, काय सिम्पल एक्झाम्पल आहे. मी शाळेत जाईल. कधी जाईल तुम्हाला माहीत नाही आहे भाई, फ्युचरमध्ये घटना आहे, जेव्हा जायचं तेव्हा जाईल, पण मी शाळेत नक्की जाईल. भविष्यामध्ये होणारी क्रिया आहे. कसं म्हणणार? सब्जेक्ट घेतला आय, ठीक आहे, विल घेतला, विलच्या नंतर काय? व्हर्बचा फर्स्ट फॉर्म गो, कुठे ऑब्जेक्ट घेतला to school. So I will go to school. Subject will plus व्हर्बचा first form plus object. झालं sentence, I will go to school. त्याच्यामुळे तुम्हाला व्हर्ब माहीत असणं इम्पॉर्टंट आहे, वोकॅबलरी माहीत असणं इम्पॉर्टंट आहे. आम्ही लिटरली आमच्या अकॅडमीमध्ये ओव्हरऑल 6000 नवीन वोकॅबलरीची प्रॅक्टिस करून घेतो, प्रिपरेशन करून घेत असतो. ठीक आहे, खूप मोठी गोष्ट आहे, कुठेच होत नाही. ठीक आहे, नेक्स्ट सेंटेन्स बघूया. ती साखर खाईल. तिनं आतापर्यंत साखर खाल्लेली नाही आहे किंवा खात नाही आहे, खाईल भविष्यामध्ये. कधी खाईल माहीत नाही, पण खाईल. कसं सेंटेन्स बनवणार? सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलं होतं सब्जेक्ट घ्या, हे घेतलं सब्जेक्ट ती, शी, ठीक आहे, विल घ्या, हे घेतलं विल इथे, शी will. खाईल, खाईलला म्हणतो ईट, ईट व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आहे ईट, आणि ऑब्जेक्ट घ्या sugar, she will eat the sugar. झालं सिम्पल. मी अभ्यास करे, आय घ्या मी, आय, ठीक आहे, विल, अभ्यास करण्याला म्हणतो स्टडी, I will study. खूप इझी आहे, खूप सिम्पल आहे, फक्त समजायची गरज आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, प्रॅक्टिस आपण करूया. हे बघा काय म्हटलं होतं, मी खाईल, I subject will plus व्हर्बचा first form bus object, I will eat. ती शाळेत जाईल, तिला म्हणतो शी, ठीक आहे, विल जाईल, जाणेला म्हणतो go, she will go to school, ती शाळेमध्ये जाईल. नंतर ते क्रिकेट खेळतील, तेला म्हणतो आपण दे, ठीक आहे, सब्जेक्ट घेतला दे, will, will खेळणेला म्हणतो प्ले, they will play. काय खेळतील? ऑब्जेक्ट घ्या, they will play the cricket. आपण पुस्तक वाचू, आपणला म्हणतो वी, ठीक आहे, पुस्तक वाचणे याला म्हणतो आपण रीड, यासाठी वर्ड आहे रीड, तर we will घेतलं आणि वर्बचा first form, we will read the book. त्याच्यानंतर तो उद्या येईल, ही, ठीक आहे, will come tomorrow. Simple. असे थाउजंड ऑफ सेंटेन्सेस तुम्ही तयार करू शकता. फक्त आम्हाला मेसेज करा हॅलो आमच्या या नंबरवर, आणि आम्ही तुम्हाला प्रॅक्टिससाठी वेगवेगळे बुक्स वगैरे पाठवून देऊ. ठीक आहे, thank you so much. चलो भाई आगे चलते हैं, फ्युचर कंटिन्युअस टेन्स. आता आपण जे शिकलो ते होतं सिम्पल फ्युचर टेन्स, ज्याच्यामध्ये ॲक्शन कधी होईल हे तुम्हाला माहीत नाही, पण हा ॲक्शन होईल हे नक्की. ठीक आहे, आता फ्युचर कंटिन्युअसमध्ये काय, एखाद्या प्रॉपर टाईम स्लॉटमध्ये ती ॲक्शन सुरू असेल. म्हणजे मी इंग्लिश शिक, बाई 2 वाजता नको येऊ, मी अभ्यास करत असेल त्यावेळेस. ठीक आहे, 2 वाजताच्या टाईममध्ये तुमची ती क्रिया सुरू असेल. यार 4 वाजता नको येऊ, मी खेळत असेल, मी घरी नसेल. ठीक आहे, याला आपण म्हणतो फ्युचर कंटिन्युअस टेन्स, की एखादी घटना The action that will be happening at that particular time in the future. त्या पर्टिक्युलर टाईममध्ये तुमची ती क्रिया सुरू असेल, त्याला आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणतो. लक्षात घ्या, कंटिन्युअस म्हटलं तर त्या ठिकाणी व्हर्बचा ING form common राहील. ठीक आहे. चेंज कुठे होणार? सी, सब्जेक्ट सेम राहणार, ठीक आहे, व्हर्बचा फॉर्म सेम राहणार आणि ऑब्जेक्ट सेम राहणार. चेंज काय होणार? चेंज होणार तुमचं हेल्पिंग वर्ब. या ठिकाणी कोणते हेल्पिंग वर्ब घ्यायचे? या ठिकाणी तुमचं हेल्पिंग वर्ब आहे will be plus व्हर्बला ING लावायचा आहे. सब्जेक्ट सेम राहणार, ऑब्जेक्ट सेम राहणार, will be घ्यायचं आणि व्हर्बला ING लावायचं आहे. एक्झाम्पल बघा, ती जेवण करत असेल, ती जेवण करत असेल, तिला म्हणतो शी. ठीक आहे. मी खात असणार आहे, मी खात असेल, मग काय करणार की I will be ईटला ING eating. ती अभ्यास करत असणार आहे, तिला म्हणतो शी. अभ्यास करण्याला म्हणतो शी, त्यानंतर will be लावा, शी will be. अभ्यास करण्याला म्हणतो स्टडी, स्टडीला ING लावा, studying, she will be studying. ठीक आहे. तो कार्यालयामध्ये काम करत असणार आहे, he will be वर्कला ING, he will be working कुठे? In the office. ठीक आहे. आपण फुटबॉल खेळत असणार आहोत, आपणला म्हणतो we, subject, we will be. Football खेळणे, खेळण्याला म्हणतो play, we will be playing काय? फुटबॉल. झालं. ते चित्रपट पाहत असतील, दे, देच्या नंतर घ्या will be, they will be, वॉचला ING लावा, watching. So they will be watching a movie. खूप सिंपल आहे यार, इतकं इझी तुम्हाला कोण समजून सांगणार? ठीक आहे. सो I hope तुम्हाला समजलं असेल सिम्पल फ्युचर टेन्स आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्स खूप इझी आहे, फक्त समजायचं, प्लॉट लक्षात घ्यायचं. सर, हाऊसफुल 5 पाहायला कसा वाटला? मी काय शिकवतोय, काय सुरू आहे बाहेर? अरे हां, मला बोलायचं होतं, मी बोलतो. इतका घाणेरडा पिक्चर मी आजपर्यंत माझ्या लाईफमध्ये नाही पाहिला. 100 स्टार त्याच्यामध्ये टाकून ठेवले, पण एक पण धड नाही, एकानं पण चांगली ॲक्टिंग नाही केली. टू बी ऑनेस्ट, खरं सांगतो, त्या ठिकाणी वुमनला, महिलांना इतकं ऑब्जेक्टिफाय केलं आहे ना यार त्या पिक्चरमध्ये. म्हणजे बघा, तुम्ही म्हणसाल की सर पिक्चर आहे, पिक्चरला पिक्चरसारखं घ्या, एंटरटेनमेंटला एंटरटेनमेंटसारखं घ्या. ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, मी घेईल. पण उद्या कोणता जर एखादा मुलगा एखाद्या मुलीला वाईट नजरेने बघत असेल आणि तुम्ही त्याला म्हटलं की नको बघूस, आणि तो तुम्हाला म्हणेल की नाही नाही, मी एंटरटेनमेंट करतोय, माझ्या एंटरटेनमेंटला एंटरटेनमेंटसारखं घे, मग तुम्हाला कसं वाटेल? सिम्पल टेन्स आहे, सिम्पल फ्युचर मला बाकी सगळ्या टेन्सेसपैकी खूप सिम्पल वाटतो. सिम्पल फ्युचर आणि फ्युचर कंटिन्युअस हे दोनच तुम्ही जास्त यूज करता. खूप इझी पिक्चर आहे. तर I hope तुम्हाला सिम्पल फ्युचर टेन्स आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्स शिकला असेल. आजच्या या लेसनमध्ये आपण फक्त पार्ट 1मध्ये हे दोन टेन्स शिकणार आहोत. उद्याच्या लेसनमध्ये आपण पार्ट 2मध्ये आपण फ्युचर परफेक्ट शिकणार आहोत, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस हे दोन टेन्स शिकणार आहोत. ठीक आहे. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जर नसेल समजलं तर आम्हाला अजून सांगा, आम्ही तुम्हाला नक्की समजून सांगू. या नंबरवर मेसेज करा, आम्ही तुम्हाला PDF पाठवून देऊ. ठीक आहे. खूप सिम्पल आहेत, समजायची गरज आहे फक्त टेन्सेस की ॲक्च्युली प्लॉट काय आहे, त्या ठिकाणी ॲक्शन काय सुरू आहे, and then you will be able to understand the intention of the speaker. Okay, thank you so much for watching this video. उद्या वापस व्हिडिओ येईल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.